नमस्कार मंडळी, आज आपण बघतोय नाश्ता सिरीजमधील सहावी रेसिपी. ते म्हणजे वरून मस्त असे हलकेसे कुरकुरीत आणि आतून जाळीदार मऊसूत असलेले ravyache aappe. एकदम झटपट बनणारी, सगळेच आवडीने खातील एवढी सोपी आणि टेस्टी रेसिपी आहे. त्यासाठी मी इथे एक मोठी वाटी भरून बारीक रवा घेतला आहे. हे बघा, असा झिरो नंबरचा एकदम बारीक रवा पाहिजे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर मग जरा मिक्सरला फिरवून घ्यायचा. ह्यात त्याच वाटीने अर्धी वाटी दही घालते. दही असं जरा फेटून घेतलं की व्यवस्थित मिक्स होतं. तर दही घेताना थोडंसं आंबट पण ताजं असावं. तुम्ही घरातील कुठलीही एखादी वाटी घ्या. एक वाटी बारीक रव्यासाठी अर्धी वाटी दही हे परफेक्ट प्रमाण आहे. आता ह्याच वाटीत पाणी घेऊया. ह्यासाठी किती पाणी लागलं हे मी पुढे सांगतेच. तर आधी दही मिक्स करून घेते, त्यानंतर ह्यात लागेल तसं पाणी घालायचं. तर आधी मी अर्धी वाटी पाणी घालते. मिक्स करून बघितलं, घट्ट वाटतंय, अजून पाव वाटी पाणी घालते. त्यानंतर चमच्याने ह्याप्रमाणे दोन मिनिटं फेटून घेतलं की आप्पे छान होतात. तर हे बघा, हे असं झालंय. पाणी मी पाऊण वाटी घातलंय, उरलेलं पाणी पुढे लागेलच. रवा आहे त्यामुळे त्याला फुलण्यासाठी कमीत कमी दहा बारा मिनिटं तरी झाकण देऊन बाजूला ठेवते. तोपर्यंत आपण ह्यासोबत खाण्यासाठी चटणी बघूयात. त्यासाठी मिक्सरच्या छोट्या भांड्यात घालूया एक वाटी ओलं खोबरं, असं पातळ काप करून घेतलंय. त्याचा पाठीकडचा काळा भाग काढून घेतलेला आहे. नारळ खोवून किंवा खिसून पण घेऊ शकता. यात घालूया एक ते दोन चमचे भाजलेली चणाडाळ किंवा डाळवं, जी आपण दिवाळीच्या चिवड्यात वापरतो ती, दोन तीन हिरव्या मिरचीचे तुकडे, लसूण पाकळी फक्त एकच घालते, थोडीशी चिंच आणि पाव चमचा साखर घालूया. चिंच आणि साखर पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल. चवीनुसार मीठ घालून सुरुवातीला हे कोरडंच वाटून घेते. त्यानंतर आवश्यकतेनुसार पाणी घालून अगदी बारीक वाटून घेतलंय ह्याप्रमाणे. ही चटणी छान खमंग व्हावी म्हणून फोडणी पात्रात दोन चमचे तेल गरम करून घेतलंय. यात घालूया अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, सात आठ कढीपत्त्याची पानं, दोन सुक्या लाल मिरच्यांचे तुकडे आणि फक्त अर्धा चमचा उडदाची डाळ घालून तेलात खमंग परतून घेते. शेवटी चिमूटभर हिंग घालून मिक्स करायचं. फोडणीचा खमंग वास राहावा म्हणून ह्यावर झाकण ठेवते आणि फोडणी जरा कोमट झाली की मग चटणीत घालूया.
कोमट झाल्यावर चटणीत घालून व्यवस्थित मिक्स करायचं. आप्पे किंवा इडली डोसे यासोबत खाण्यासाठी खमंग चटणी तयार. ह्या चटणीत चिंच, साखर, उडदाची डाळ आणि सुकी लाल मिरची नाही घातली तरी चालेल. त्याशिवाय सुद्धा चटणी छानच लागते, पण हे घातलं की आणखी छान लागते. चला आता रव्याकडे वळूयात. तर जवळपास दहा पंधरा मिनिटात रवा छान फुललेला दिसतो. जरा घट्टच आहे, यात पाणी घालावं लागेल. त्याआधी यात घालूया बारीक किसणीने किसलेला थोडासा गाजर आणि बारीक चिरलेला अर्धा कांदा. लक्षात ठेवायचं, गाजर अगदी बारीक किसायचा. चवीनुसार मीठ घालूया. त्यानंतर मी इथे एक चमचा तेल गरम केलंय. ह्यात घालूया अर्धा चमचा मोहरी आणि चिमूटभर हिंग. ही अशी फोडणी करून घातली की आप्पे चवीला एकदम मस्त लागतात. व्यवस्थित मिक्स करून घेते. त्यानंतर ह्यात पाणी घालूया. सगळं व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. हे बघा, असं इतपत सैल ठेवायचं. सगळ्यात शेवटी आपण यात इनो घालणार आहोत, पण त्याआधी मंद गॅसवर आप्पे पात्र तापायला ठेवलंय. यात थोडं थोडं तेल घालायचं. कोणाकडे जर आप्पे पात्र नसेल तर काय करायचं ते मी पुढे सांगतेच. तेल असं सगळीकडे पसरवून घेतलं की बरं पडतं. ही तयारी आधी करून घ्यायची, त्यानंतर आयत्या वेळेवरच यात इनो घालायचं. मी इथे इनोचं दहा रुपयेवालं पाऊच घेतलंय, त्यातील अर्धच घेते, म्हणजे अर्धा चमचा इनो आहे. इनो यात घातल्यानंतर राहिलेलं पाणी ह्यावर घालूया, म्हणजे इनो ॲक्टिव्ह होईल. आता इनो घातल्यानंतर एकदम हलक्या हाताने मिक्स करायचं, खूप जास्त नाही. घातलेला इनो सगळ्या रव्याला व्यवस्थित लागला पाहिजे. आता वेळ न घालवता लगेचच आप्पे बनवायला घेऊयात. कन्सिस्टन्सी पुन्हा एकदा बघा, ह्यापेक्षा जाड झालं तर आप्पे फुलणार नाहीत. चमच्याने ह्याप्रमाणे बॅटर घालून घ्यायचं. मधल्या भागात शेवटी घालायचं, कारण गॅसची फ्लेम मध्येच असते, त्यामुळे मधले आप्पे लवकर शिजतात. इनो घालून जास्त वेळ बॅटर ठेवलं तर आप्पे फुलणार नाहीत, त्यामुळे आप्पे पात्र आधीच गरम करायला ठेवून त्यात तेल घालून ठेवणं गरजेचं आहे. आता पटकन ह्यावर झाकण देऊन सुरुवातीचे फक्त पंधरा ते वीस सेकंद गॅस मीडियम ठेवते. त्यानंतर गॅस पूर्णपणे कमी करायचा आणि कमी गॅसवरच हे शिजू द्यायचं. साधारण तीन चार मिनिटांनंतर बघा, वरून असे पूर्णपणे कोरडे झाले की मग ह्यावर थोडं थोडं तेल लावूया. ओलसर असेल तर आणखी एखाद मिनिट शिजवायचं. चमच्याने अलगदपणे पलटी करून घेते. आप्पे व्यवस्थित शिजू दिले की सहज पलटी होतात, पण ओलसर ठेवले तर मग ते नीट पलटी होणार नाहीत. पलटी करताना जो सगळ्यात आधी घातला होता तोच पलटी करायचा. तीन चार झाल्यानंतर मग मधले करायचे, कारण मधले शेवटी ठेवले तर करपू शकतात. आता ह्यावर पुन्हा झाकण देऊन मंद गॅसवर शिजू द्यायचं.
दोन अडीच मिनिटातच बघा आप्पे छान शिजलेत. दुसरी बाजू शिजायला फारसा वेळ लागत नाही. तुम्ही बघू शकता एकदम सुरेख रंग आलाय. आता आप्पे पात्र नसेल तर काय करायचं ते बघूयात. अशा एखाद्या नॉनस्टिक पॅनमध्ये सगळीकडे तेल लावून घ्यायचं. पॅन गरम झालं की ह्याप्रमाणे चमच्याने ह्यावर बॅटर घालून घ्यायचं. ह्याच्यापेक्षा छोटे छोटे पण घालू शकता किंवा मग डोस्याप्रमाणे एकच मोठा घातला तरी चालेल. दोन मिनिटं मंद गॅसवर झाकण देऊन शिजवायचं. वरची बाजू अशी सुकली की वरून तेल सोडून पलटी करायचं. असेही छानच होतात. ह्यात दही आणि इनो घातलंय त्यामुळे आतून मस्त असे जाळीदार आप्पे तयार होतात. पण अगदीच कोणाला इनो नको असेल तर दोन तीन चिमूट खायचा सोडा घालू शकता, पण त्याच्याने आप्पे जरा कमी फुलतील, चवीत मात्र काहीच फरक पडत नाही. मुलांना तर हे आप्पे प्रचंड आवडतात. थंड झाल्यावर सुद्धा मस्तच लागतात, त्यामुळे टिफिनला सुद्धा नेऊ शकतो. चटणी किंवा सॉस सोबत छान लागतात. नक्की घरी ट्राय करून बघा. लवकरच भेटूयात अशाच एका नाश्ता रेसिपी सोबत.